नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दोन हजार चोवीस यांचे अनुदान किती आले आहे तेच आज आपण बघणार आहे. चला तर मग बघूया. तुम्ही बघू शकता, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वितरण करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यांनी हा जी आर काढलेला आहे. तुम्ही तारीख पण बघू शकता, एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढलेला आहे. आणि ही बघू शकता शासन निर्णय. थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यासाठी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी रुपये आठशे पन्नास कोटी फक्त इतका निधी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेला आहे. सदरून योजनेसाठी मंजूर अर्थसंकल्पीय तरतूद एकशे वीस कोटी इतका निधी वितरित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जातीच्या लाभार्थ्याकरिता श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी माहे एप्रिल व मे दोन हजार चोवीस या कालावधीच्या खर्चासाठी मंजूर केलेली रक्कम एकशे वीस कोटी फक्त या शास शासन निर्णयान्वये सोबत वितरणपत्राप्रमाणे वितरण करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. तसेच मासिक वितरणपत्रानुसार निधी पुढे मागे ओढून घेण्याची सुविधा अर्थसंकल्पीय अंदाज व वितरण व संधीवर देण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता एकशे वीस कोटी निधी सेवा राज्य निवृत्ती वेतनमध्ये आलेला आहे. तो पेन्शन मागे पुढे होऊ शकतो हे सांगत आहे. दोन नंबरचा संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याचा शासनाचा मानस होता. परंतु सदरून योजनेतील लाभार्थ्यांची माहिती तालुका जिल्हाधिकारी कार्यालयाकडून भरण्यात न आल्याने योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून माहे दोन हजार चोवीसपर्यंत अर्थसंकल्पनाचे वितरण अर्थसंकल्पना वितरण बिम्स प्रणालीवर करण्याचा करण्यात येत आहे. परंतु योजनेतील लाभार्थ्यांना माहे जून दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्य वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येणार असल्याचे सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी योजनेतील लाभार्थ्याची माहिती प्राधान्याने डी बी टी पोर्टलवर भरण्यात दक्षता यावी. आता तुम्ही बघू शकता यांनी इथं काय सांगितलेलं आहे. यांनी असं सांगितलं आहे की म्हणजे त्यांनी जे पेन्शन योजना होती ते आता पूर्ण महाडीबीटीवर करणार होती, पण ते आता एप्रिल महिन्यात आणि मार्च महिन्यात राहिली आहे राहिली होती, म्हणून त्यांनी पुढच्या जून महिन्यात आता पूर्ण जिल्हाधिकारी यांनी सांगितलं आहे की आम्ही बा जून महिन्यात पूर्ण जेवढे पण दिव्यांग लोक आहे, जेवढे पण या योजनेचा लाभ घेणार आहे ते आता महाडीबीटीवर पाठवणार आहे. तीन नंबरचा आहे, सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की सोबतच्या वितरणपत्रात स्तंभ क्रमांक तीन न्यू को कोडवर संबंधित जिल्ह्यांना निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यांनी वितरण केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यातील लाभार्थ्यांच्या प्रमाणानुसार करावे. सदर अनुदान वितरण वितरण जिल्ह्यानुसार करण्यात यावे. त्यांचे असे म्हणणे आहे की तुमच्या जिल्ह्यात जेवढे लाभार्थी असन, तुमच्या तालुक्यात जेवढे लाभार्थी असन तेवढाच निधी तुम्ही दिला पाहिजे आणि तेवढाच निधी तुम्ही वापरला पाहिजे. पाच नंबरचा आहे, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी सदर देयक कोषागारातून सादर करण्यात दक्षता घ्यावी. तसेच त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही यावर दक्षता घ्यावी. सर्व जिल्हा म्हणजे जेवढे पण तुमच्या ता जिल्ह्यामध्ये कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी साहेब आहे यांनी सर्व जिल्ह्यामध्ये तुमच्या तहसीलदारामध्ये हा निधी देणार देणार आहे आणि निधी दिल्यावर तो निधी जास्त किंवा कम होणार नाही याची दक्षता तहसीलदार यांनी घ्यावी. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना असे कळवण्यात येते की त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला अनुदानातून केलेला खर्चाचा महालेखापालाच्या कार्यालयात नोंदव नोंदवल्या खर्चाची ताळमेळ घालून त्याप्रमाणे ताळमेळाचा वितरणपत्राची प्रत या विभागाच्या लेखापरीक्षण कार्यालयास व या कार्यालयास पाठवावी. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयास त्वरित पाठवावीत व त्यांची प्रत या विभागाच्या नियोजन कार्यालयास व या कार्यासनास पाठवावी. खर्चाचा ताळमेळ काय व्यवस्थित पार न पाडल्यास तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयास विहित वेळेत सादर न केल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्यावर राहणार आहे. त्यांनी आता असे सांगितले की तुम्ही जो निधी दिला आहे प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्हाधिकारी ते आता प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्हा तहसीलदाराकडे निधी देणार आहे. तो निधी त्यांना किती दिला आहे, किती झाला आहे, तो पूर्ण त्याची तपशील महालेखापालांच्या ऑफिसमध्ये त्यांनी जबाबदारीने पाठवावी. आणि हा जी आर तुम्हाला W W W Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेला आहे. आणि तुम्हाला जी आर काढता येत नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार, तो व्हिडिओ बघून घ्यायचा. आणि हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आला आहे आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा जी आर काढलेला आहे.
आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे कोणत्या जिल्ह्याला कोणत्या विभागाला किती पैसे आलेले आहे ते पण इथे तुम्ही बघू शकता. तुमचा जिल्हा बघा, विभाग बघा, विभाग बघा कोणता आहे आणि पैसे बघा किती आलेले आहे तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.